प्रत्येक घटकामध्ये आम्ही शेवटपर्यंत सामील होऊ. माझी एवढीच विनंती आहे की आता मगाशी विक्रम यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला वैरायची आहे, आपण थोड्याशा गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि पुन्हा एकदा आपण सर्वांना आपली ताकद दाखवून वंचित बहुजन आघाडी, त्याप्रमाणे आमची शिवसेना उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्या आजी माझ्या कार्यकर्त्यांची एक आशा आहे आणि आशा या चिपळूण संघाच्या मतदारसंघामध्ये मशालच्या माध्यमातून जिवंत होईल आणि मी मशाल या मतदारसंघामध्ये सगळ्यांना उतारा देईल एवढंच या ठिकाणी बोलतो आणि या युतीच्या उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून येणार अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान आणि सलाम करतो.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या देशाच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय उदय सामंत बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे पक्षप्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू, शिवसैनिक आणि महासैनिक जाधव आणि हा समाजात समोर दिसतोय, हा जो Bhaskar Jadhav जो विकास करतात, त्या विकासाचा खरा चेहरा समोर उभा आहे.
उमेदवार कुठे आहे कुठे? स्पीकर नाही चालला, आवाज नाही येणार व्यवस्थित.
त्यांचा जो समोर चेहरा आहे हा खरोखर सांगणारा चेहरा आहे की या गुहागर तालुक्यामध्ये काय चाललंय. आज तुम्ही मुंबईहून बघत असाल की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि त्याचप्रमाणे इकडे गुहागर तालुक्यामध्ये पण शिवसेना असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी असेल, वंचित बहुजन असेल, हे सर्व पक्ष एकत्र येऊन या जनजांना मशालीची गरज देण्यासाठी आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की येणाऱ्या 5 तारखेला निवडणुकीमध्ये मशाल आणि इंजिन या दोन चिन्हावरती बटन दाबून सर्व आपल्या उमेदवारांना बहुसंख्येने विजयी करा असे तुम्हाला आवाहन करतो. आणि सदैव आपले आमदार Bhaskar Jadhav यांच्या पाठीशी तुम्ही असेच खंबीरपणे उभे राहाल आणि त्यांना आपण शक्ती देऊया. आपले विक्रांत दादा असतील त्यांच्याही पाठीशी तुम्ही उभे राहाल असे सर्वांची आशा व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
आजच्या या आपल्या फॉर्म भरण्याच्या पहिल्या फेरीमध्ये महिला सगळ्यात जास्त जरा दिसत आहेत आणि म्हणून आमच्या महिला तालुका अध्यक्ष सिटीताई सुर्वे यांनी 2 मिनिटं बोलावं असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. आज आपण जय महाराष्ट्र. आपल्याला ज्यांचं आपले सर्वांचे लाडके आमदार जाधव साहेब आणि आपले सर्वांचे धडाडीचे उमेदवार आपले विक्रमदादा जाधव आणि पाचही गटातील आपले मनसेचे उमेदवार असतील आणि पाचही जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आणि सर्व पंचायत समितीचे उमेदवार, तर सर्वांना मी आज महिला भगिनींना सुद्धा सर्वांना धन्यवाद देईन, कारण दिलेल्या टायमिंगमध्ये साहेब सर्व महिला उपस्थित राहिल्या आणि सर्व महिला आघाडी साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगत आले, तर तुम्हाला हे सगळं चित्र दिसतेच आहे. आणि सर्व अगदी म्हणजे मुंबईची कसर आपल्या या ठिकाणी कोकणात आज ती दिसेल तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे भर काढतील सगळ्या महिला आणि आपल्या जिल्हा परिषदेवर भगवा फडकेल, मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. शिवसेना माननीय आमदार bhaskar jadhav साहेबांचा.
छत्रपती शिवराय, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय
अरे कोण बोलतोय येणार नाही? शिवसेना.
आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, नका इकडे समोर आणू, थोडा तिकडे फिरवा. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री मल्लिका अर्जुन खरगेजी, आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आपल्या नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजजी ठाकरे आणि वंचित बहुजन विकास आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर, आपले सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, 5 तारखेला आपल्याला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीकरता मतदान करायचं आहे. खरं तर आपल्याला आठवत असेल की 2017 पर्यंत दर 5 वर्षानं ह्या अशा सगळ्या निवडणुका अतिशय वेळेवर होत होत्या. घटनेच्या 74व्या घटना दुरुस्तीप्रमाणे 5 वर्ष झाली किंवा त्याच्या पूर्वी ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत ज्या ज्या निवडणुका होत होत्या त्या सगळ्या निवडणुका वेळेवर होत होत्या. परंतु आज ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला आपण सामोरं जातोय त्याची मुदत 2022 साली संपलेली आहे.
आणि आज निवडणुका 2026 साली होत आहेत. याचा अर्थ या निवडणुका वेळेवर घेण्याची मनस्थिती ही सरकारची नव्हती. आपण जर संपूर्ण सरकारचा कारभार बघितला तर या सरकारला सामान्यातल्या सामान्य माणसाच्या हातामध्ये नेतृत्व देऊन त्याला निवडणुकीच्या माध्यमातून निवडून येऊन त्यानं देशाचा, त्यानं राज्याचा, त्यानं गावाचा कारभार चालवावा ही मानसिकता या सरकारकडे नाही. या सरकारला फक्त आणि फक्त राबवायची आहे ती लोकशाहीच्या नावाखाली हुकुमशाही राबवायची आहे. एका नेत्यानं कुणीतरी संपूर्ण व्यवस्था चालवावी अशा प्रकारचा एकंदरीत कारभार हा गेल्या 11-12 वर्ष या देशामध्ये सुरू आहे. यावेळच्या निवडणुका सुद्धा जर आपल्याला असं वाटत असेल की सरकारच्या निर्णयामुळे किंवा सरकारने ठरवलं म्हणून या निवडणुका होत आहेत तर नाही. आपल्याला माहित आहे की सुप्रीम कोर्टापर्यंत लोकांना जावं लागलं, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, आणि मग सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार नगरपंचायती, नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समित्या निवडणुका झाल्या. खरं तर नगरपालिकांच्या अगोदर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका होतील त्या दृष्टीने आपण सगळे लोक तयारीला लागलो होतो, परंतु सरकारची मानसिकता नाही आणि म्हणून सरकारनं या निवडणुकाच लांबणीवर टाकल्या. किंबहुना सरकार या निवडणुका घेण्याच्या मनस्थितीत नव्हतं, परंतु सुप्रीम कोर्टाच्या दणक्यामुळे या निवडणुका होत आहेत. आज सुद्धा राज्यामध्ये 36 जिल्हा परिषदा आहेत. या जिल्हा 36च्या 36 जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत नाहीये. फक्त आणि फक्त 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि त्या 12 जिल्हा परिषदेमध्ये आपल्या ratnagiri जिल्ह्याची ही जिल्हा परिषद आहे आणि तिचं मतदान 5 तारखेला होणार आहे. मी जास्त काही सांगणार नाही, परंतु 2007 साली या तालुक्यामध्ये मी पहिलं पाऊल ठेवलं. या गुहागर मतदारसंघामध्ये, या गुहागर मतदारसंघाचा आमदार म्हणून मी या तालुक्यामध्ये पहिल्यांदा पाऊल ठेवलं आणि बघता बघता राजकारणामध्ये प्रचंड अशा प्रकारचा बदल झाला. वर्षानुवर्ष ज्यांना असं वाटत होतं की आमच्या हातातली सत्ता कोणी हिरावून घेणार नाही, आम्ही कायमचेच मालक असल्यासारखे ही सत्ता आमच्या ताब्यात राहील, पण एक एक माणूस आपण वेचायला लागलो, एका एका घरामध्ये आपण जायला लागलो. लोकांना प्रचंड अशा पद्धतीने विकासापासून कोसोमेल दूर ठेवलं गेलं होतं. त्या लोकांच्या व्यथा अडचणी जाणून घेतल्या, घराघरापर्यंत गेलो आणि लोकांना एक विश्वास दिला की चिंता करू नका, तुम्ही जर तालुक्यामध्ये परिवर्तन घडवलं तर तुमचा विकास 100% हा bhaskar jadhav केल्याशिवाय राहणार नाही.
आणि त्या पद्धतीने सगळ्याच लोकांचा, ज्यांनी मला मतदान केलं त्यांचा देखील आणि ज्यांनी मला मतदान केलं नाही त्यांचा देखील आपण सरसकट विकास केला, त्यांच्याशी संपर्क ठेवला, त्यांच्या सुखदुःखामध्ये, त्यांच्या अडीअडचणीमध्ये रात्री अपरात्री त्यांच्या मदतीला मी आणि माझे सहकारी धावून गेलो आणि लोकांच्या मनामध्ये आमच्याबद्दल आम्ही विश्वास निर्माण केला. विश्वास निर्माण केला, आमदारकी जिंकली. त्याचबरोबर आपण सर्वांनी बघितलं असेल की पंचायत समिती देखील मला तुम्ही दिली. ज्या शहरामध्ये आपण आहोत त्या शहरामधली नगरपंचायत ही कधीच होणार नाही असं सर्वांना वाटत होतं. ती नगरपंचायत आपण तयार केली, नगरपंचायत निर्माण केली आणि 2012 सालच्या निवडणुकीमध्ये 100% यश देऊन लोकांनी ती नगरपंचायत देखील आपल्या ताब्यात दिली. आपण विकास केला नाही असं कोणी म्हणू शकणार नाही. आपण सांगितलं होतं की 5 वर्ष आपण घरपट्टी वाढवणार नाही, पाणीपट्टी वाढवणार नाही, कुठलाही टॅक्स वाढवणार नाही. किंबहुना नगरपंचायतीच्या तिजोरीमध्ये राज्य शासनाकडून करोडो रुपये आपण आणून ठेवले आणि मग निवडणुकीला सामोरं गेलो. कोणाची सत्ता येईल यापेक्षा अगोदरच पैसे आपण आणून दिले. 5 वर्षामध्ये बोट दाखवायला जागा सुद्धा नाही की इकडे विकास झाला नाही, या जातीच्या लोकांचा, या पक्षाच्या लोकांचा कोणाचा विकास झाला नाही असे बोट सुद्धा दाखवायला जागा नाही, त्या लोकांचा आपण विकास केला. परंतु 2017 साली काही लोकांनी काही लोकांच्या डोक्यातली 5 वर्ष नगरपालिका समाजाचा नगराध्यक्ष म्हणून लोकांनी निवडून दिला. 5 वर्ष समाजाचा नगराध्यक्ष या नात्यानं लोकांनी त्यांना सहकार्य केलं. 5 वर्षानंतर परवाच्या दिवशी निवडणूक झाली. ती 5 वर्षाने खरी झाली नाही, ती सुद्धा उशिराच झाली आणि म्हणून निवडणूक झाली. माझा शांतपणे ज्यानी ज्यानी म्हणून त्यावेळेला कोणाच्या तरी नादाला लागून, कुणीतरी पिटवलं म्हणून, कुणीतरी जातीपातीचं विष पेरलं म्हणून ज्यांच्या हातामध्ये तुम्ही नगरपालिका ज्यांच्या नादातून दिलात ती गेल्या वेळेला समाजाच्या नावाखाली नगरपंचायत होती. या वेळेला त्या समाजाचं नाव पुसून टाकलं आणि काही लोकांनी तुम्हाला धाकास धरून पक्षाचं नाव लावलं. समाजाचं नाव नाही लावलं, समाजाचा नगराध्यक्ष नाही झाला, तो पक्षाचा झाला. आज सुद्धा इथं माझ्या विरोधात जो विक्रांत तळमळीने बोलतोय ती माझ्या विरोधात ही सर्वांची अडचण आहे. इथं अडचण मी काम करत नाही म्हणून समाजाच्या लोकांच्या डोक्यात कुठला तरी राग भरवायचा, कुठलं तरी विष भरवायचं, काहीतरी अपप्रचार करायचा आणि तिथे मी बाजूला झालो तर समाजाच्या नावानं मला बाजूला करायचा आणि ज्या दिवशी मी बाजूला होईल त्या दिवशी आपणच त्या जागेवर बसायचं, हा काही लोकांचा हेतू आहे. हे काही लोकांनी समजण्याची गरज आहे, ही समजण्याची गरज आहे. पण माझी खात्री आहे हा गुहागर विधानसभा मतदारसंघ जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत मला बाजूला करणार नाही म्हणजे नाही, मला विश्वास आहे.
शिवसेनेचा वाघ आला.
सर्वांना मागच्या वेळेला लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आमच्याबद्दल विष कालवलं. किती रुपयामध्ये? फक्त 1500 रुपयामध्ये. 1500 रुपये, 1500 रुपये आम्ही तुम्हाला देतो, मत आम्हाला द्या. लाडके भाऊ, लाडके भाऊ, लाडके भाऊ म्हणून त्या ठिकाणी सांगितलं आणि माझ्या महिला भगिनी थोड्याशा संभ्रमित झाल्या. का झाल्या? तर काही पक्षाची रणनीती हीच आहे की समोर बोलायचं नाही. थोड्याशा द्विधा मनस्थितीमध्ये झाल्या. त्यांना मतदान आम्हालाच करायचं होतं, पण द्विधा मनस्थिती झाली की 1500 रुपये परत दिले तर काय झालं, काय करायचं, मग 1500 रुपये परत जातील म्हणून भास्कर जाधव परत गेला तरी चालेल, पण आपण आपलं 1500 रुपये देणाऱ्यांना मत द्यावं. ठीक आहे, मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निवडून आलो, पण माझा एक तुम्हाला प्रश्न आहे की सगळ्या बहिणींनी माझ्या विरोधात मतदान केलं का प्रवीणताई? सगळ्या बहिणींनी माझ्या विरोधात केलेलं नाही, सगळ्या बहिणींनी विरोधात केलं नाही, पण काही बहिणींनी माझ्या विरोधात मतदान केलं आणि काही बहिणींनी मला मतदान दिलं. त्या मला मतदान करणाऱ्या बहिणींना सुद्धा 1500 रुपये मिळत होते, त्यांना 1500 रुपये मिळत होते. आज माझा प्रश्न तुम्हाला आहे की त्यांनी मला मतदान केलं म्हणून त्यांचे 1500 रुपये बंद झाले काय? बंद झाले का बायानो? नाही ना. मग मला मतदान केलं त्यांचे 1500 रुपये बंद झाले नाही, तर तुम्ही जर त्यांना मतदान केलं नाही, आमच्याच उमेदवाराला जर मतदान केलं तर यांच्या बापाचा बाप सुद्धा, यांच्या बापाचा बाप सुद्धा तुम्हाला 1500 वृद्धकाळ निराधार योजना, श्रावण बाळ योजना, त्या ठिकाणी अपंग योजना, दिव्यांग योजना, दिव्यांग योजना, जे कोणाला ज्यांना मूलबाळ नाही त्यांच्याकरता योजना, माई आपल्या यांच्या आशा वर्करना मानधन, अंगणवाडीच्या महिलांना मानधन, अंगणवाडीच्या सेविकेला मानधन, त्या ठिकाणी पोलीस पाटलाला मानधन, कोतवालाला मानधन, हे काँग्रेसच्या राजवटीत होतं, ते बंद झालं? हे बंद झालं काय? हे कोण बंद करणार आहे? हे कोण बंद करणार आहे? चूक फक्त एवढीच आहे की त्यावेळेला काँग्रेसने कधी असा प्रचार केला नाही की तुम्ही आम्हाला मतं दिलीत नाही तर आम्ही तुमची पेन्शन बंद करू. काँग्रेसने कधीही प्रचार केला नाही. या नालायकाने हा प्रचार केला, या नालायकाने हा प्रचार केला आणि त्याला लोक बळी पडली. आता बळी पडाल नक्की ना? नाही ना बळी पडणार अजिबात. काय झालं गावागावातल्या पाणी योजनांचा? गावागावातल्या सगळ्या पाणी योजना बंद आहेत. कोणामुळे बंद आहेत? कोणामुळे बंद आहेत? या भोपाळच्या माझ्या महिला भगिनी आल्या, 5 कोटी 31 लाख रुपयाची आपण पाणी योजना बंद केली, चालू केली, चालू केली. 2024 पर्यंत देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की आपण ही पाणी योजना काढणार आहोत. आपण पण भरून गेलो. सगळे घराघरात येऊन सांगत होते ही योजना ना तुमची पंतप्रधान मोदीजींनी केली हो, सांगायचे की नाही? ही मोदीजींनी केली. अरे त्याच्या अगोदर केंद्र सरकार कायम ह्या योजना करत होतं, तेव्हा केंद्र सरकार 90% रक्कम देत होतं, याने फक्त 50% दिली. बरोबर ना? आशीर्वाद. तुमच्या गावातली तुम्ही पाणी योजना करता काय?